नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे कालवड संगोपन करणारे जे पशुपालक आहेत तर त्यांच्यासाठी किंवा आपले जे शर्यतीमध्ये आपण जे वळू वापरता, खोंड वापरता, तर त्यांच्यामध्ये आपण अंड्यांचा वापर जर केला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या या कालवडी असतील किंवा हे जे खोंड असतील तर त्यांच्यामध्ये आपल्याला कुठले फायदे होतात किंवा यांचा वापर आपण करायचा की नाही करायचा, सोबतच या अंड्यांचा आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचा वापर किती करायचा याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या गोठ्यावरती जर कालवड संगोपन केले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्याला नक्कीच चांगले फायदे या कालवड संगोपनाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. त्यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती कालवडीचे संगोपन करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण त्या कालवडीच्या वाढीसाठी, त्यांच्या हाडांच्या मजबूतीसाठी, त्यांच्यामध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये होणारे जे आजार आहेत ते टाळण्यासाठी आपण बऱ्याच वेळा आपल्या कालवडींमध्ये त्यांना जे टॉनिकचा वापर करतो किंवा त्यांना ज्या सप्लिमेंटचा वापर करतो, तर त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा आपले जे खोंड असतील त्यांच्यामध्ये जर अंड्यांचा वापर केला तर आपल्याला कुठले फायदे होतात किंवा आपण या अंड्यांचा आपल्या प कालवडी किंवा खोंडांमध्ये डोस किती द्यायचा किंवा या अंड्यांमध्ये आपल्याला कुठले जे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत किंवा जे कुठले घटक आहेत की त्यांचा वापर आपण जर आपल्या या पशूंमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला काय फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो आपण पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला या अंड्यांबाबत किंवा आपल्या पशूंमध्ये आपण या ज्या अंड्यांचा वापर करणार आहोत याबाबतची संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या अंड्यांमध्ये नेमके कुठले घटक असतात. तर पशुपालक मित्रांनो, अंड्यांमध्ये आपल्याला विटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे, ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड आहे, कोलिन आहे. यामध्ये पशुपालक मित्रांनो विटॅमिन्समध्ये विटॅमिन बी जो ग्रुप आहे याच्यामध्ये B one, B two, B three, B five, B six, B seven, B nine, त्यासोबतच विटॅमिन डी आहे, विटॅमिन ए आहे, विटॅमिन के आहे. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो मिनरल्समध्ये यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, झिंक, सेलेनियम, क्रोमियम, त्यासोबतच यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम आहे, मॅग्नीज आहे, पोटॅशियम आहे. पशुपालक मित्रांनो, अंड्यांमध्ये एवढे सगळे घटक असल्यामुळे यांचा वापर आपण जर आपल्या कालवडी किंवा आपल्या खोंडांमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच चांगले फायदे या अंड्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की अंड्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. तर पशुपालक मित्रांनो, अंड्यांचा वापर आपण जर आपल्या कालवडीमध्ये किंवा आपल्या खोंडांमध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कालवडींच्या वाढीसाठी किंवा त्यांच्या विकासासाठी त्यांना ज्या व्हिटॅमिन्सची गरज आहे तर ती देण्याचे काम या अंड्यांच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारे होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, अंड्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या त्यांची जी इम्युनिटी आहे, त्यांची जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती वाढण्यासाठी देखील अंड्यांमुळे आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, अंड्यांमध्ये जे कॅल्शियम दिलेले आहे किंवा व्हिटॅमिन डी थ्री जे दिलेले आहे यांच्या वापरामुळे आपल्या पशूंची हाडांची जी बळकटी आहे किंवा जी मजबूती आहे ती चांगली ठेवण्यासाठी या अंड्यांमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, अंड्यांच्या वापरामुळे आपल्या लहान कालवडींमध्ये किंवा आपल्या खोंडांमध्ये त्यांच्या शरीरावरती जी चमक आहे ती चांगली ठेवण्यासाठी देखील आपल्याला चांगली मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, यामध्ये झिंक दिलेले आहे, पोटॅशियम दिलेले आहे, मॅग्नेशियम दिलेले आहे, मॅग्नीज दिलेले आहे. यांची जी गरज आपल्या लहान कालवडींमध्ये किंवा आपल्या खोंडांमध्ये त्यांना त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी जे हे घटक पाहिजे तर ते देण्याचे काम देखील या अंड्यांच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, अंड्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच चांगले फायदे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की अंड्यांचा जो वापर आहे तो आपण आपल्या कालवडींमध्ये व आपल्या खोंडांमध्ये किती करायचा व कसा करायचा. तर पशुपालक मित्रांनो, आपण जर अंड्यांचा वापर आपल्या कालवडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये आपण त्यांना जे दूध पाजतो तर त्या दुधासोबत सोबत आपण या अंड्यांचा वापर रोज एक अंडे आपल्या कालवडींचे वय पंधरा दिवसाचे झाल्यानंतर तिथपासून त्यांचे वय दोन महिने होईपर्यंत आपण अंड्यांचा वापर आपल्या कालवडींमध्ये करू शकतो. त्यानंतर पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या खोंडांमध्ये या अंड्यांचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण सकाळी एक अंडे आणि संध्याकाळी एक अंडे याप्रमाणे या अंड्यांचा वापर आपल्या खोंडांमध्ये त्यांना दुधासोबत किंवा कुठले जे सप्लिमेंट्स असतील त्यांच्यासोबत जर केला तर त्या ठिकाणी आपल्याला चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवडीमध्ये किंवा आपल्या खोंडांमध्ये अंड्यांचा वापर केल्यामुळे कुठले फायदे होतात, सोबतच अंड्यांचा वापर आपण आपल्या कालवडी व खोंडांमध्ये कशा प्रकारे करायचा याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.